मित्रांनो, आपल्यासोबत दादा आणि वैभव आहेत, अं, राहुल गोरे आहेत. दादा, आज वैभव गाडी आणली, काय कशी पडली गाडी, काय वाटलं?
घरची गाडी आणली त्यांनी स्वतःची.
बर, कसं वाटलं आज तुम्हाला, काय वाटलं आज एवढं पब्लिक?
आम्हाला एक नंबर ड्रायव्हर आहे तो. त्यांनी काय फायनली केलं नाही का पहिले? याचे पहिले बकासूर होतोच बसत होता तेव्हा.
आजचं आजची दादा कंडिशन काय होती? प्रेक्षक दोन्ही साईडनं फुल होतं.
असू द्या ना, त्याला कॉन्फिडन्स आहे ना दोन्ही बैलांवर.
सोन्याला काय त्रास?
सोन्याला काही त्रास नाही होऊ शकत.
बकासूरला पण नाही. दादा, एक अखंड महाराष्ट्राची इच्छा, तुम्ही मगाशी मला म्हणला की सोन्या देव आहे, देव होणे नाही परत, म्हणजे पब्लिक बोलतोय, तुम्ही एक बोलताय की सोन्यासारखा मला भेटणार नाही.
मी नाही बोललो, पब्लिक बोललो, मी नाही बोललो. मला नाही आयुष्यात भेटणार. सोन्याने माझं अख्खा आयुष्य घडवून टाकलंय.
आज एक नाव आहे जयेश शेठ पाटील म्हणलं की पन्नास पन्नास नंबर.
त्याच्यामुळे शेट लागलाय सोन्यामुळं.
बरोबर बरोबर. मित्रांनो, एक वैशिष्ट्य नक्की नक्की सोन्यानं आज
मी सर्वसाधारण माणूस आहे आणि बकासूरला घडवणारा पडद्यामागचा हिरो वैभव आहे.
नक्कीच. वैभव, काय सांगशील आज अं, गाडी तू स्वतः आणली आणि बरीच चर्चा होती विठ्ठलला बसणार का चर्चा बसणार, परंतु वैभव दिसला गाडी, कशी गाडी पडली, काय वाटलं तुला?
बैल जवळजवळ अकरा महिने बैल बांधून होता सोन्या, फेरे नव्हते काय नव्हतं, सराव चालू होता बैलाला फक्त तिथलं तिथं आपलं.
हो हा
आज मग या फायनल तर लय के- चार पाच चार पाच ठिकाणी गाडी पडली, फायनल केली, पण आपलं मला येऊ नव्हता आला कधी. आता कसं व्हायचं की तेव्हा वैभव आता तिकडं मुळशीत आपले पुणे भागात तिकडं असं बै- बैलवाले काय म्हणायचे की मला दादा दररोज म्हणले वैभव तुला आणायची तू आण, पण नाही म्हणलं आपल्या कुठं मनात धाकधूक असती, एक नंबरातली गाडी कुठं उद्या आपल्यामुळे चुकीचं नको.
हो बरोबर आहे.
पण आज इच्छा पूर्ण आली. एक तवा इच्छा बघितली होती पुसेगावला, पुसे पुसेगावला बघितली होती, म्हणलं आपल्याला गाडी आणायला भेटेल का, तर मग दादा म्हणले एवढं हे मैदान जाऊ दे, म्हणजे दैवत बोलले होते एवढं मैदान जाऊ दे तू पुढच्या वेळेस बस, पण ती इच्छा राहिली ती राहिलीच होती, पण आज ती पूर्ण आली फेर.
हा, कसं वाटलं तुला?
आनंद वाटला गाडीला एवढा स्पीड लागला. आणि बैल जे म्हणतो ते जे सगळे म्हणतो ते बैल पायाला लागून सुद्धा मालकाच्या नावासाठी प्रेक्षकाच्या इच्छासाठी बैल आज एवढ्या पब्लिकला पळला, काहीच भीती नाही, बैल आत नाही बाहेर नाही, दोन्ही बैल ठाम पब्लिकची.
कायच भीती नाही गाडी दाबली. स्पीड कसं लागलेलं?
स्पीड मध्ये असं कळत नव्हतं किती पळावं तेवढं, बैल पण असं
कोण कोण म्हणू शकतं का सोन्या रिटायर झालाय?
नाही नाही कोणच नाही म्हणू शकत.
कारण मगाशी मी दादांशी चर्चा केली, ऑन कॅमेरा नव्हतं अशी चर्चा. दादा सुद्धा दादा म्हणलं दादा हे काय म्हणजे हे कसं घडलं, काय म्हणजे ह्या बैलाचं नक्की काय काय एक.
मी मगाच्या पण बाईट मध्ये सांगितलं की त्याचा इतिहास ह्यो तुम्ही इथून मागे विचारा. आता ठीक आहे बैलाला थोडीशी गाठीमुळे आणि बैलाचं वय पण आहे, चौदा वर्षाचं बैल आहे, त्याच्यामुळे कुठेतरी दादांनी एक मना त्यांनी दादांचं नाव लय मोठं केलंय, पण त्याला त्रास नको म्हणून दादांनी त्यात निवृत्ती घेतली बैलाची.
नक्की नक्की नक्कीच नक्की नक्की नक्की. आई
आज फक्त प्रेक्षकांसाठी ही गाडी आम्ही फेरत आणली.
दादा, प्रेक्षकांना काय सांगाल? त्यांचा आज इच्छा तुम्ही दोघांनी म्हणजे बकासूर आणि सोन्या एकत्र पळून राहुलनं सहकार्य केलं, तुम्ही काय सांगाल चाहत्यांना?
दोन्ही बैल आहेत ना अख्ख्या महाराष्ट्राची आहेत. आम्ही फक्त सांगायला मालक आहे, म्हणजे कोणाला जर नाव लागावं म्हणून आम्ही आमचं नाव लागतात, नाही तर निमित्त आहे, नाही तर अख्ख्या महाराष्ट्राचे बैल आहेत दोन्ही पण.
निमित्त आहे फक्त.
आणि त्यांच्या प्रेम करणारी पण खूप मोठी संख्या आहे आणि ते मालक आहेत स्वतः.
नक्की नक्की. मित्रांनो, हे मनाचं मोठेपण आहे दादांच्या. सगळे मालक आहे म्हणतात, जे प्रेक्षक आहेत चाहते, आज एवढं प्रेम भेटते महाराष्ट्राच्या कानावर. जाता जाता राहुल पशी, राहुल काय सांगशील आज तू बरेच प्रयत्न केले दादांचे संबंध तुमचे घरोघरी गोरवले संबंध आहेत, चांगले संबंध आहेत, वैभवचे संबंध चांगले आहेत. आज हे घडवून आणलंस, काय काय कसं कसं नियोजन लावलेलं?
नाही नाही माझ्यासाठी बैलगाडी क्षेत्रात दोन देव आहेत आणि तिसरा देव म्हणजे लक्ष आहे. आणि बकासुर आणि सोन्या माझ्यासाठी देव जोडे आणि ते मला जोडी मुंबईत बघायला भेटली नव्हती, म्हणून माझी इच्छा होती सोना रिटायर होईल त्याच्या टायमिंग मी ते मैदान घेणार आणि त्या माझ्या मैदानामध्ये जे आयोजक आहे नसेल बिदार आणि रेवडी ग्रामस्थ, त्या आयोजकाच्या ह्याच्यात सोन्या आणि बकासुर जी गा- गाडी अख्ख्या भारतभर गाजली, महाराष्ट्रभर नव्ह तर अख्ख्या भारतभर जी गाडी गाजली ती गाडी माझी नाही, या सबंध प्रेक्षकांची इच्छा होती की ही गाडी एकदा पळावी, म्हणजे गाडी रिटर्न झाल्यानंतर.
बर बर. भारतभर.
आणि ह्या गाडीचा इतिहास एवढा मोठा आहे की अखंड महाराष्ट्रानं बघितलाय. अंतर मोजायचं कुठं काय करायचं, त्या गाडीनं आज पण दाखवलंय की सोन्या, लोक म्हणले की सोन्याचा पळू शकत नाही, पण सोन्यानं पण आज दाखवून दिले. गुरु शिष्य जरी गुरु जरी म्हातारा झाला असला तरी शिष्य त्याच्या जोडीला होता, त्याच्यामुळेच ही मेळ झाला आणि ह्या गाडीला एवढं स्पीड लागलं. आणि वैभव दादा तर मनापासून आभार की वैभव दादा मी फोन केला की वैभव दादा आपल्याला गाडी आणायची, रणजित सर असतील, मोहित शेठ असतील आणि मोहित शेठ मामा असतील, म्हणजे ही सुद्धा माणसं एवढी प्रेमानं देवाळ आहे ती की त्यांचे मानले माना एवढे आभार कमी आहे ती शब्द पाडून येत नाही ते, म्हणजे ह्यांना माहित आहे.
नक्कीच. शब्द पाडून दिला ना.
म्हणजे थोडक्यात आता बघा माणसं उपकारात कधी ठेवत नाही ती, पण ती जी एक ही आहे, ही जी माणसं आहे ती ही खरंच देव देवगुणी माणसं आहे ती, त्यामुळे यांचं मनापासून आभार.
सोन्यासारखी सोन्यासारखी माणसं.
आणि सर्व प्रेक्षकांनी आम्हाला सहकार्य केले मैदानासाठी. आणि मैदान सर्व प्रेक्षकांचं आहे, आपल्या एकट्याचा नाही, राहुल गोरे एकटा आयोजक नाही. तुम्ही बघा मी अजून मैदानाखाली गेलो नाही, ना स्टेजवर पण गेलो नाही, पण मैदान चालू आहे बघा, आपली अख्खी टीम आहे.
नाही, नक्की नक्कीच
त्यामुळे सर्वांचं मनापासून आभार आणि प्रेक्षकांचा पण आभार.
नक्कीच. तुम्हाला शुभेच्छा, धन्यवाद.